नमस्कार, सोनाली किचनमध्ये खूप मनापासून स्वागत. आज आपण बेसनाचे दाणेदार लाडू कसे बनवावे ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवरती पॅन ठेवला आहे. गॅसची फ्लेम लो करायची. त्यामध्ये दोन चमचे तूप घालायचे. तूप गरम झाल्यानंतर दोन चमचे रवा घालायचा. रवा हा हलकासा परतल्यानंतर त्यामध्ये दोन बाऊल बेसन पीठ घालायचे. बेसन पीठ शक्यतो चाळूनच घ्यावे. मंद आचेवर बेसन पीठ छान खरपूस भाजून घ्यायचे आहे. त्यामध्ये थोडे थोडे तूप घालायचे आणि बेसन पीठ छान भाजून घ्यायचे आहे. बेसन पीठ मंद आचेवर छान भाजले की लाडूही खाण्यासाठी खूप चविष्ट बनतात. अशा पद्धतीने बेसन पीठ छान खरपूस भाजले आहे. गॅस बंद करायचा. त्यानंतर त्यामध्ये दोन चमचे मिल्क पावडर घालायची, दोन चमचे डेसिकेटेड कोकोनट पावडर घालायची आणि छान मिक्स करायचे. ते छान मिक्स करून घेतल्यानंतर वेलची मिक्स जायफळ पूड घालावी आणि छान मिक्स करून घ्यावे. हे सर्व मिश्रण थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घ्यावे. त्यामध्ये आपल्या आवडीनुसार साखरेचा बुरा घालायचा आहे. इथे दीड कप साखरेचा बुरा घातला आहे आणि हाताने छान मिक्स करून घ्यायचे. साखरेचा बुरा छान मिक्स झाल्यानंतर आपल्या आवडीनुसार लहान मोठे लाडू बांधून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता, लाडू खूप छान झालेले आहेत. त्यानंतर मी इथे साखरेचा बुरा घेतला आहे. साखरेच्या बुऱ्यामध्ये लाडू छान कोट करून घ्यायचा. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्सनीही गार्निश करू शकता. अशा पद्धतीने दाणेदार लाडू तयार आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.